नमस्कार मंडळी, आज आपण एक रानभाजी बघणार आहोत. तर त्या भाजीचं नाव आहे शेरणी, शेंदोडी, शन्नी असे कित्येक नावाने या भाजीला ओळखले जाते. आणि ही भाजी अशा प्रकारची असते. दोन ते तीन प्रकारच्या ह्या शेरण्या आपल्याला बघायला मिळतात. तर काही गोल असतात, काही लांबट असतात, तर काही लांबट आकाराने मोठे असतात. तर आपल्याकडे दोन आकाराचे आहेत, काही मोठे आहेत आणि काही छोटे आहेत. तर सध्या आता शेरण्या मस्त पिकलेले आहेत, म्हणजे पिवळ्या झालेले आहे आणि याचा कडवटपणा कमी झालेला आहे. तर अशी भाजी आपण सहज बनवून खाऊ शकतो, म्हणजे कुणीही सहज ही भाजी खाऊ शकते. आणि जेव्हा ह्या हिरव्या असतात तेव्हा त्या कडवट असतात, तर ती भाजी कडवट होते. परंतु आता मस्त शेरण्या पिकलेल्या आहेत, म्हणजे पिवळ्या झालेल्या आहेत, त्यामुळे ही भाजी कडवट होत नाही. तर शेरण्या तुम्ही तुम्हाला जशा पाहिजे तशा त्या आकारामध्ये कापून घ्या. त्यानंतर यामध्ये भरपूर पाणी टाकून त्या स्वच्छ धुवून काढा. यासाठी आता मी एक वाटी चवळी भिजलेली घेतलेली आहे. तुम्ही अख्ख्या तूर असते, अख्खी तुरी, तर त्याही या भाजीला घेऊ शकतात किंवा चवळीही वापरू शकतात. हिरव्या आता तुरीच्या शेंगा येतात, त्याही तुम्ही घेऊ शकता. आता शेरण्या आपण मस्त स्वच्छ धुवून काढलेले आहे आणि यातील थोड्याफार बियासुद्धा काढलेल्या आहेत. जर शेरण्या हिरव्या असल्या तर तुम्ही त्या मिठाच्या पाण्यामध्ये अर्धा तास किंवा एक तास भिजायला ठेवा, म्हणजे थोडासा कडवटपणा कमी होईल. आता आपण ही भाजी आज कुकरमध्ये बनवणार आहोत, म्हणजे शेरण्या आणि चवळी कुकरमध्ये शिजवून घेणार आहोत. शेरण्या आणि चवळी आपण टाकलेली आहे, त्यामध्ये एखादा ग्लास पाणी टाकलेला आहे आणि एक ते दोन शिट्टी होईपर्यंत ह्या शेरण्या शिजवून घेणार आहोत. एका शिट्टीतही चवळी आणि शेरण्या शिजतात, परंतु जर तुम्ही मोठ्या गॅसवरती शेरण्या शिजवून घेत आहे तर दोन शिट्ट्या होऊ द्या. त्यानंतर आता आपण अर्धी वाटी शेंगदाणे भाजून घेतलेली आहे, त्याची साल काढायची आणि ते जाडसर कुटून घ्यायचे. त्यानंतर कोथिंबीर, लसूण, लाल मिरची पावडर, हळद, जिरे आणि मोहरी हे साहित्यसुद्धा आपल्याला भाजी बनवायला लागणार आहे. तर शेरण्या धुवून काढल्यानंतर हे बिया बघा किती निघालेल्या आहे. तर ह्या बिया तुम्ही साठवून वाळवून याची चटणीही करू शकता. आणि ही चटणी कशी बनवायची तो सुद्धा व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे. अतिशय चविष्ट आणि खमंग चटणी तयार होते. तर आता शेरण्या शिजून झालेले आहे, कुकरसुद्धा थंड झाला आहे. आता आपण या भाजीला फोडणी देऊ. तर मी एक ते दीड पळी तेल टाकलेलं आहे. त्यानंतर मोहरी आणि जिरे टाकले. जिरे मस्त तडतडायला लागल्यानंतर त्यामध्ये ठेचलेला लसूण टाकलेला आहे. त्यानंतर पाव चमचा हळद, दोन चमचे लाल मिरची पावडर, तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. मसाला छान भाजून झालेला आहे. तर यामध्ये आता आपण शिजवलेल्या शेरण्या आणि चवळी टाकणार आहोत. तर भाजी किती पातळ बनवायची आहे त्यानुसार यामध्ये पाणी टाकायचं आहे. मी जेवढं पाणी घेतलेलं शिजवायला तेवढं पाणी परफेक्ट आहे, म्हणून मला पाणी टाकायची आता गरज नाही. तर इतपत आपल्याला पाणी टाकायचं आहे आणि अशी भाजी तयार करायची आहे. जास्त पातळ भाजी बनवायची नाही.
आता भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे आणि एक उकळी येईपर्यंत भाजी शिजवून घ्यायची आहे. भाजी शिजलेली आहे, जास्त शिजवायची गरज नाही. वरून मीठ टाकायचं आणि कोथिंबीर टाकायची. झणझणीत हेल्दी आणि टेस्टी भाजी तयार झाली. तर ही भाजी तुम्ही ज्वारीच्या भाकरीसोबत, बाजरीच्या भाकरीसोबत, तांदळाच्या भाकरीसोबत, चपातीसोबत, कशासोबतही खाऊ शकता. वर्षातून एकदा येणारी ही रानभाजी आहे आणि चवीला जरी कडवट असली तरी ते आपल्या आरोग्यासाठी खूप चांगली आहे. म्हणून सर्वांनी ही भाजी मिळाली तर अवश्य दोन तीन वेळा तरी खायला पाहिजे. तर आता आपण कोथिंबीर टाकलेली आहे, भाजीला उकळी मस्त आलेली आहे आणि वासही खूप सुंदर येत आहे. तर गरमागरम भाजी तयार झालेली आहे. दिवाळीनंतर ह्या शरण्या मस्त पिवळ्या होतात, पिकायला लागतात. तर अशा शरण्या तुम्ही कच्च्याही फोडून कापून खाऊ शकता. आम्ही बऱ्याच वेळा त्या खाल्लेल्या आहे, खायला खूप गोड लागतात आणि कडवटपणा अजिबात जाणवत नाही. तर बघा भाजी मस्त तयार झालेली आहे. गरमागरम भाजी आता आपण सर्व करून घेऊ. रेसिपी आवडली तर रेसिपीला अवश्य लाईक करा, कमेंट करा आणि शेअरसुद्धा करा. अशाच प्रकारच्या नवनवीन पारंपरिक रेसिपीसाठी Vidarbha Special Pak Kala and sanskruti या चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूला घंटीचं बटन असते, त्याच्यावर देखील क्लिक करा, जेणेकरून जेही व्हिडिओ मी अपलोड करेल त्याची माहिती तुमच्या मोबाईलवरती लगेच येईल आणि येणारे पुढील व्हिडिओ तुम्ही न मिस करता सहज बघू शकाल. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद मंडळी.